नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपला महाबळेश्वरवरून निघणार आहे. तर महाबळेश्वर घाटामध्ये बघता मस्त धुकं वगैरे पडलेत, सर्व मित्र वगैरे एन्जॉय करतायत, या धुकाचा आस्वाद घेतायत. सो हे बघा, फोटोग्राफी वगैरे सर्वांची चालू आहे. तर आज आपण गोव्यामध्ये जाणार आहे. गोव्यामधून आजचा प्रवास चालू करणार आहे. तर आजच्या प्रवासामध्ये काय काय होईल ते तुम्हाला दाखवेन सुद्धा. तर आज आहे संकष्टी, तर सुरुवात करूया गणपती बाप्पाच्या. बाप्पा अकल्लू अकल्लू. आता आपण महाबळेश्वरचा घाट उतरतोय. बघता एवढं निसर्गाचं सानिध्य लाभलं या घाटाला की अक्षरशः सर्व मित्रांनी आपले फोटो वगैरे काढलेत, व्हिडिओ काढलेत. एवढं भारी वाटतंय, म्हणजे ड्रायव्हिंगला पण एवढं भारी वाटतंय आणि सर्व मित्रमंडळी आपले फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे एन्जॉय करतात. जर कधी आले तर नक्की धुक्यांचं आणि या क्लायमेटचं नक्की तुम्ही आस्वाद घ्या मित्रांनो. तर आम्ही तर भरपूर राईड एन्जॉय करतोय, तुम्ही पण इकडे आले तर नक्की एन्जॉय करा. सो बघता आजूबाजूला रायडर वगैरे आहेत, ते पण आपले राईड एन्जॉय करतायत. सो आपण हा घाट पण मस्तपैकी एन्जॉय केलाय. तर बघूया पुढे काय काय मजा येते ते.
स्टार्ट आहे ना रे.
अरे आता आपला ड्रायव्हर बदललेला आहे, निशान झालेला आहे, कारण भरतदारा नुसता उलट्या आहेत. <laughs> ड्रायव्हर पण चेंज झालाय, माणसं पण चेंज झाले. नुसता
गेली 10 वेळा गाडी थांबवली उलट्यांसाठी.
भारतसाठी आपण हे बघ, गाडी 40 वरती नाही जाणार.
5-5 मिनिटाला गाडी थांबवायला लागते, सारख्या उलट्या.
नुसत्या उलट्या करतो बस मगापासून. आम्ही ड्रायव्हर पण चेंज केला आणि गाडी पण चेंज केले. भरदा कुछ बोलेगा तो हॉस्पिटल में लेकर जाएगा, तो बोल बस खाली बोल.
उमंगे जहाँ मुझे इश्क ले जा रहा है कहाँ, क्यों गुम है हर दिशा, क्यों होता है नशा, क्यों आता है मजा, ना तुम जानो ना हम, ना तुम जानो ना हम.
गायक आहेत आपले गायक.
प्रवास चालू असताना आम्ही थोडं उशिरा पोचलो, म्हणून रात्रीच आम्ही डायरेक्ट जेवायला गेलो. जेवण्यासाठी मी फिश डकमध्ये गेलो होतो. सुप्रसिद्ध असं तिथलं हॉटेल आहे, सो तिथेच आम्ही सर्वजण गेलो होतो. तर दुपारचे काही व्हिडिओ मला करता आले नाही.
तुझाच पहिला जय.
त्यानंतर आम्ही पूर्ण वा. जिंदगी सवाल.
काय पिना कोणाला?
या.
Thank you so much, guys. Thank you. Thank you. It's a special day. Bro, for you. Thank you so much. Thank you. Thank you so much. Thank you. Okay, I have one more request. Okay.
तो मध्ये नाही का पोऱ्या पोऱ्यामध्ये नाही का?
चिकन अफगाणी वेगळं पाहिजे.
मला वाटलं तुझ्या हलवायला नाही काय.
वाद चांगला आहे पण.
तर प्रवास करून आम्ही मित्रांनो भरपूर दमलो होतो. त्यानंतर आम्ही जास्त काही वेळ थांबलो नाही, तर डायरेक्ट जेवलो आणि घरी निघालो जेवल्यानंतर. सो व्हिडिओ कसा वाटला?